महोदय, या ठिकाणी मी 2023-24च्या पुरवणी मागण्याला पाठिंबा देतो. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं की मागे सरकारने त्या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाची घोषणा केली 5 रुपये, परंतु अध्यक्ष महोदय अजूनही त्याची खाली ग्राउंडवरती कसल्याही पद्धतीची अंमलबजावणी होताना दिसत नाही. अध्यक्ष महोदय, गायांना टॅग मारून घेण्यासाठीचे आदेश पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना दिले, त्या ठिकाणी टॅगिंग झालं, शेतकऱ्यांनी अकाउंट डिटेल दिले, परंतु पहाटे 4 वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्या ठिकाणी गायांची म्हशींची सेवा करणाऱ्या आमच्या शेतकऱ्याला अजून त्या ठिकाणी कसल्या पद्धतीचं अनुदान भेटलं नाही. अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, आपल्याला अनुदान द्यायचंय 5 रुपये एका लिटर दुधाला त्या ठिकाणी शेतकऱ्याला 25 ते 30 रुपये खर्च येतो आणि आपण अनुदान देताय ते सुद्धा कुठंतरी या ठिकाणी कागदी घोडे नाचून अधिकारी शेतकऱ्याला अनुदान देत नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतकऱ्याच्या दुधाला त्या ठिकाणी जे अनुदान आहे ते तात्काळ दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये आडेवडे न घेता शेतकऱ्याच्या थेट अकाउंटवरती तात्काळ अनुदान कशा पद्धतीने देता येईल आणि दुधाला चांगला भाव देता येईल याच्यासाठी शेतकऱ्यांनी सरकारने लवकरात लवकर कारवाई करण्याची विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतो.